इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीने उपमुख्यमंत्री अजित पवार व मंत्री छगन भुजबळ यांचा सत्कार करण्यात आला.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून इच्छा भगवंतांची बहुउद्देशीय सामाजिक संस्था, माजी नगरसेवक नागेश गायकवाड आणि किसन जाधव मित्र परिवाराच्या वतीनं जिल्हास्तरीय निवड चाचणी व अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये 900 खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची मुंबई येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश कार्यालय येथे भेट घेऊन इच्छा भगवंतांची परिवाराच्या वतीनं घेण्यात आलेल्या जिल्हास्तरीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेची ट्रॉफी भेट दिली. याप्रसंगी प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, माणिक कांबळे, आनंद गाडेकर, प्रथमेश पवार आदींची उपस्थिती होती. छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर किसन जाधव यांनी नामदार छगन भुजबळ यांना मखमली टोपी, शॉल, पुष्पगुच्छ, प्रतिमा देऊन त्यांचा गौरव करीत सन्मान केला.